मूळचे आजर्‍याचे आणि सध्या Kolhapur आत राहणाऱ्या आजरेकरांचा मेळावा नुकताच गडकरी सभागृहात पार पडला. आजरा तालुका रहिवासी संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या या मेळाव्यातून अनेकांनी आपल्या गावाकडच्या आठवणी जाग्या केल्या. आजरा तालुका रहिवासी संघाच्या वतीनं नुकताच Kolhapur आतील राम गणेश गडकरी सभागृहात स्नेहमेळावा झाला. मूळ आजऱ्याचे रहिवासी आणि आता Kolhapur आत राहणाऱ्या विविध क्षेत्रातील मंडळींनी या स्नेहमेळाव्याला हजेरी लावली. आमदार जयश्री जाधव, गोकुळचे माजी अध्यक्ष रवींद्र आपटे यांच्या हस्ते प्रारंभी दीपप्रज्वलन झालं, तर पत्रकार समीर देशपांडे यांनी स्नेहमेळावा आयोजित करण्याचा हेतू सांगितला. आजरा तालुक्यातून Kolhapur आत येऊन विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्यांचं संघटन व्हावं यासाठी रहिवासी संघाची स्थापना करण्यात आली आहे. या मेळाव्यातून आजरेकरांनी आपल्या गावाकडच्या आठवणींना उजाळा दिला. आमदार जयश्री जाधव यांचं माहेर आजरा तालुक्यात असल्यानं त्यांना अनेक जुन्या मैत्रिणी आणि वडीलधारी मंडळी भेटली. त्यामुळं आमदार जाधव सुद्धा भावनावश झाल्या होत्या. यावेळी रवींद्र आपटे यांनीही मनोगत व्यक्त केलं. तर गणी आजरेकर, अथर्व शुगर्सचे चेअरमन मानसिंग खोराटे, डॉक्टर बाबूराव कुंभार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. Kolhapur स्थित आजरेकरांनी या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली होती. यावेळी शिवशंकर उपासे, रमेश इंगवले, अमृत देसाई, चंद्रशेखर बटकडली, सौम्या तिरोडकर, महेश टोपले, शैलेश बांदेकर, महेंद्र कुरुंदकर, स्नेहल कामत, इस्माईल पठाण, जॉन डिसोजा उपस्थित होते.